धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल oh, oh, बोलना? बोलना? इकड़ पेड़ इकड़ पेड़। ना बोल ना बोला मित्र काय लंगुटी यार म्हणल्या काय झालंय तुला तू राजाची पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर थांबतो ए गंडल माझी राणी काय म्हणते राणी सांग राजा आहे तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल बोलना। बोलना। इकड़े फिर, इकड़े फिर। ना बोल ना बोला हो मित्र म्हटल्यावर काय लंगुटी यार काय झालंय तुला पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळेच्या असताना माझा त्याचा माझा तुझा किती वर्ष लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझ लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ तू जर इथे माझ्या विरोधात काम करत केलास तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे वैजो बरोबर होणार नाही एवढंच आहे नाही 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 ते कसं आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केली माझी गल्ली नाही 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 काय गल्ली आपल्या काय मी सांगतो तुम्हाला राईट मीटर फक्त एवढं सांगायला लागलो जास्त नाही नाही राईट सांगतो दनपल हॅलो ते जुनियर गंडल माझी राणी काय म्हणते राणी सांग राजा तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला मित्र तित्र काय नुट यार म्हणल्या काय काय झालंय तुला तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या इतकं चाळीस माझा त्याचा माझा तुझा किती आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझं लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ इथे माझ्या विरोधात काम करत केलास तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे